नमस्कार मित्रांनो, Biroba sheep farmवर आपलं सहर्ष स्वागत. आपल्याला Biroba sheep farmवरती एकाच ठिकाणी नारी सुवर्ण असू द्यात, माडग्याळ असू द्यात, माडग्याळ देखील चांगल्या क्वालिटीतले माडग्याळ, अशा प्रकारातलं माडग्याळ म्हणजे हे टॉपचं माडग्याळ हे असं असू द्यात किंवा अशा प्रकारचं डॉर्पर असू द्यात, नारी सुवर्ण असू द्यात, हे आपली गावरान दख्खनी असू द्या, अशा तीन चार जातीच्या मेंढ्याची पिल्ले आपल्याला आपल्या Biroba sheep farmवरती उपलब्ध असतील. आता सध्याला नाहीत, पण भविष्यामध्ये आपल्या Biroba sheep farmवरती उपलब्ध असतील. माडग्याळमध्ये नारी सुवर्णा क्रॉस आपण करून रिझल्ट बघणार आहोत. आपल्याकडे डॉर्पर माडग्याळ क्रॉस, डॉर्पर नारी सुवर्णा क्रॉस असे देखील आपण काही नवीन नवीन प्रयोग आपण करणार आहोत. आणि आपल्याकडे नारी सुवर्णाचा देखील चांगल्या क्वालिटीतला एक नर आहे, चांगल्या वजन वा वजनाचा दोन मधला, लहानपणी आता सध्याला तो सात ते आठ महिन्याचा असून खूप मोठा दिसत आहे. त्याच्या आईला दुधाचं प्रमाण देखील जास्तीचं होतं. नारी सुवर्णामध्ये जरा मेंढ्यांची उंची कमी असते, पण त्याच्या आईची जरा उंची चांगली होती आणि वजन देखील चांगलं त्याला तयार झालेलं. आता सध्याला तो आठ महिन्याचा आहे, तर एक चाळीस प्लस वजन झालेलं आहे त्याचं. अशा प्रकारचा आपल्याकडे नर देखील आहे. हा डॉर्पर जातीचा नर आहे. हा देखील एक सहा सात महिन्याचा आहे. तो अजून लहान आहे पण चांगला आहे. तो देखील दोन मधलाच आहे, नारी सु माडग्याळ सॉरी डॉर्परमधला पण. प्लस आपल्या फार्ममध्ये तुम्हाला जर बंदिस्त फार्म करायचा असेल तर फुल प्लॅनिंगनी केलं पाहिजे. जसं की आपल्याला प्रथम बंदिस्त मेंढीपालन असू द्या, शेळीपालन असू द्या, प्रथम आपल्याला चारा व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. चारा पण करत असताना वेगवेगळा चारा करणं गरजेचं आहे. जसं की मका असू द्या, मेथीघास असू द्या, कांडी गवत असू द्या, नेपियर देखील लावणं गरजेचं आहे. तुतू असू द्या, सुबाबळ असू द्या, शिवरी असू द्या, अशा वेगवेगळ्या प्रकारचे चारा लावणे खूप गरजेचं आहे. त्यानंतर तीन महिन्यानंतर चारा आल्यानंतर आपण बंदिस्त मेंढीपालन चालू करावं. त्याचबरोबर आपण टू डी कुटी मशीन किंवा चाप कटर हे देखील आपल्या फार्ममध्ये असणं गरजेचं आहे, जेणेकरून आपला चारा कमी वाया जातो किंवा जास्तीत जास्त मेंढ्या खाण्या खात असतात, जेणेकरून त्यांना पचन पचन पण चांगलं होत असतं. त्याचप्रमाणे आपल्याला मेंढ्यांना सारखं खायला नाही टाकायला पाहिजे. म्हणजे सकाळी जर टाकलं तर जास्तीत जास्त दोन वेळा, काही लोक तीन वेळा देखील टाकतात, पण मी दोन वेळाच टाकतो. सकाळी सकाळी सात वाजता टाकतो, त्यानंतर संध्याकाळी सहा वाजता आपल्या मेंढ्यांना चा खायला असतं. सकाळचा मुरघास असतो, संध्याकाळचा जे काय आपल्याकडे मेथीघास असू द्या किंवा आपल्याकडे जे काय सध्या आता मेथीघास अजून आलेलं नाही, पण संध्याकाळचं वाडं वगैरे ऊस असतो, वाडं असतं, परत नेपेर असतं, परत त्यामध्ये झाडपाला काय जर जे मिळतो आहे तुती असू द्या, ते काय आपण ते मिक्स करत असतो. अशा दोन तीन प्रकारचं चारा व्यवस्थापन पण करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे आपण खुराकाचं पण मॅनेजमेंट लावणं गरजेचं आहे. आणली पिशवी टाक, आणली पिशवी टाक असं देखील बंदिस्त मेंढी पालनामध्ये चालत नाही, कारण त्यांनी फक्त खर्च वाढत असतो, उत्पन्न वाढत नसतं. कारण आपल्याला खर्च जेवढा कमी करता येईल तेवढा कमी खर्च करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, जेणेकरून खर्च कमी आणि उत्पन्न जास्त येईल याचा अभ्यास करून नवीन नवीन प्रयोग करून नवीन नवीन जे काय आपल्याला करता येईल ते नवीन नवीन काय गोष्टी करता येईल तेवढ्या करता करायला हव्यात. त्याचप्रकारे आपण आपल्या फार्ममध्ये नवनवीन प्रयोग करण्याची इच्छा आहे. जसं की नारी सुवर्णाला वेगवेगळ्या जाती आपण क्रॉस करणार आहोत. नारी सुवर्णाचा आपल्याला नवीन नवीन रिझल्ट बघायचे आहेत. नारी सुवर्णाला आपण डॉर्पर क्रॉस करून बघणार आहे. वेगवेगळ्या अजून काही जाती असतील मेंढ्यांमध्ये ज्या वजन जास्त वाढीच्या ज्या जाती असतील त्या क्रॉस करून बघणार आहेत. या जगाभरामध्ये जे काय जाती असतील वजन वाढीसाठी जास्त असतील त्या आपल्याला जर उपलब्ध ज्या आपल्याला इथे उपलब्ध होऊ शकतात, आपल्या महाराष्ट्रामध्ये भारत देशामध्ये जे काय जाती उपलब्ध होऊ शकतात त्या अशा नवनवीन जाती आपण आणून नवनवीन प्रयोग करण्याची इच्छा आहे आपल्याला. हे आपला नारी सुवर्णाचा नर आहे. हे देखील एक सात ते आठ महिन्याचा नर असून आता सध्याला त्याचं तुम्ही स्ट्रक्चर वगैरे बघू शकता. या अशा प्रकारच्या आपल्या फार्म फार्ममध्ये नर आपला आहे. हा आपण ब्रीडिंगसाठी ठेवणार आहोत. हे आपला डॉर्परचा नर आहे. असं नवनवीन प्रयोग करण्याची इच्छा आपल्याला आहे. नवनवीन प्रयोग करून नवनवीन रिझल्ट बघून नवनवीन गोष्टी चाऱ्याचं देखील आपण नवनवीन प्रयोग करणार आहोत. जसं की आपण हायड्रोपोनिक चारा असू द्यात, मुरघासाचं पण अजून काय वेगळं काय करता येत असेल तर ते असू द्यात, चारा व्यवस्थापनाचं वेगळं काय करता येत असेल ते करू द्यात, खुरकाचा खर्च कुठं कमी करता येईल ते खुरकाचा कमी जिथं कमी होईल ते कमी करण्याचा प्र प्रयत्न आपण करणार आहोत. आता सध्याला आपल्या ह्या मेंढी पालनामध्ये आपण सध्याला ह्या आपल्या फार्ममध्ये ह्यांना खुराक वगैरे आपण देत नाही सध्याला. आता आपल्याला परवडत नाही त्याला, कारण आपल्या मेंढ्या सगळ्या गाभण असल्यामुळे अजून वेलेल्या नाहीत मेंढ्या. नारी सुवर्णाच्या अजून पिल्लच आहेत, ते काय अजून हिटवर वगैरे आलेले नाहीत. एक सहा सात आठ सात आठ सहा सहा महिन्याचे नारी सुवर्णाचे आपल्याकडे पिल्ले आहेत. पण आपण नवनवीन प्रयोग करणार आहोत, त्यातून नवनवीन तुम्हाला सांगत राहू आपण. नवनवीन प्रयोग आपण आपल्या चॅनल Biroba sheep farm या चॅनलमधून आपल्याला नवनवीन आपले आमचे प्रयोग तुम्हाला सांगत राहू. चांगलेच नाही वाईट देखील जे काय असतील, आपले जे प्रयोग फेल होतील ते देखील तुम्हाला आपण सांगत राहू. प्लस आपल्याकडे अजून आपल्याकडे वाढवण्याची इच्छा, आपलं फार्म प्रत्येक जणांनी आपला व्यवसाय कोणताही असू द्या व्यवसाय, त्या व्यवसायाचे उद्दिष्ट काय आहेत, व्यवसाय आपला कुठपर्यंत न्यायचा आहे किंवा व्यवसाय पुढं जाऊन आपल्याला काय करायचं आहे हे देखील आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. व्यवसायामध्ये उद्दिष्ट म्हणजे कितीपर्यंत आपल्याला न्यायचं आहे, कुठपर्यंत काय करायचं आहे, वेगवेगळं काय करायचं आहे ते देखील आपल्याला अभ्यासलं पाहिजे. हे तुम्ही बघू शकता, असं करणं गरजेचं आहे. आपण त्यासाठी तीन चार जातीच्या मेंढ्या ठेवलेल्या आहेत, त्यामधून आपण नवनवीन प्रयोग करत आहोत. मुरघास, मेथीघास, नेपियर, तुती, सुबाबळ, मका अशा प्रकारची लागवड करून त्यांना चारा व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. आपल्या सगळ्याच मेंढ्या सारख्या आहेत असं नाही, काही मेंढ्या खूप खराब पण आहेत. तुम्ही बघू शकता ह्या सगळ्या सोबतच्या मेंढ्या आहेत, एका एका वयाच्या आहेत, ते देखील हे बघू शकता हे खराब आहे, हे जरा वाईज बरी आहेत. अशी काय काय खराब आहेत, काय आहेत, मग ते का खराब होत्यात, काय कमी आहे त्यांना, काय कमी पडतंय, असं नवनवीन आपल्याला बघायचं आहे, नवनवीन अभ्यास करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपण जर नवीन मेंढीपालन करत आहात तर नवीन मेंढीपालन करत असताना आपण सर्व प्रकारचं नियोजन करून मेंढीपालन करायला पाहिजे. जर काही लोक नुसतं नर आणून सांभाळून तीन महिन्यानंतर विकतात त्यांनी, किंवा काही लोकांचं असं नियोजन असतं माझ्यासारखं की फिमेल फक्त आणायच्या, मोठ्या करायच्या, ते व्यायला वगैरे झाले की त्या घरी ठेवायच्या, घरची पिल्लं घरी ठेवायची. ते देखील चांगलं आहे. प्रत्येकाचं वेगवेगळं प्लॅनिंग असतं, वेगवेगळं करण्याची इच्छा असते. आपलं वेगळं आहे. आपण छोट्या फिमेल आणल्या होत्या तीन महिन्याच्या असताना, त्या सगळ्या घरी फिमेल ठेवल्या. आता ते व्यायला झालेले आहेत, काही काही गाभण असतील. आपल्याकडे नर असल्यामुळे ते आपोआप लागून निघतात. आपल्याकडे नारी सुवर्णाच्या नंतर आणले आपण, परत डॉर्परचं आणलं, काय कोटा जातीच्या पाटी आणल्या. असे नवनवीन आपण प्रयोग करत आहोत. आपलं तरी काय असं जास्तीचं झालेलं नाही. आपणला एक मेला आपण हे फार्म चालू केलेलं आहे. अजून चार पाच महिने आहेत एक वर्ष व्हायला. एक वर्ष देखील आपल्या फार्मला झालेलं नाही. आपल्याला अजून मोठं प्लॅनिंग केलेलं आहे. आपल्याला एक शंभर ॲनिमलपर्यंत आपल्याला जायचं आहे. पण ते शंभर ॲनिमलमध्ये जाण्यासाठी आपल्याला नवनवीन प्रयोग करत करत आपल्याला जायचं आहे. डायरेक्ट शंभर ॲनिमल आणून आपल्याला शंभर नाहीत करायचे, म्हणजे शंभर मेंढ्या डायरेक्ट नाही करायच्या. नवनवीन क्रॉसिंगमध्ये आपल्याला जास्तीचं आवड आहे. म्हणजे समजा नारी सुवर्ण असू द्या, नारी सुवर्णामध्ये वेगवेगळ्या जाती क्रॉस करून रिझल्ट बघायचा आहे. त्याआधी सगळ्या गोष्टी बघितलेल्या आहेत लोकांनी, हे केलेल्या आहेत, पण आपण स्वतः करणं आणि जगाचं बघणं ह्याच्यात जमीन आसमानचा फरक आहे. हेच सांगायचं आहे तुम्हाला मित्रांनो. धन्यवाद.